T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. पुणे सासवड रस्त्यावर उरुळी देवाची हद्दीत खुलेआम चालणारा बेकायदेशीर वेश्या व्यवसाय ताबडतोब बंद करण्यात यावा, अशी सूचना पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांनी पोलिसांना केल्या आहेत. हवेली तालुक्यातील सोळा गावातील अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान तसेच अडीअडचणी यासंदर्भात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसेना उपशहर प्रमुख उल्हास शेवाळे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष भरत आबा झांबरे यांनी पुणे सासवड रस्त्यावर आणि मंतरवाडी कात्रज बायपास रस्त्यावर उरुळी देवाची हद्दीत रस्त्याच्या कडेला उभे राहून खुलेआम चाललेल्या बेकायदेशीर वेश्या व्यवसाय या संदर्भात तक्रार केली. अनेक वेळा पोलीस स्टेशनला अर्ज केले, तसेच मीटिंग घेऊन देखील यावर ठोस तोडगा निघाला नाही. त्यामुळे आमदार संजय जगताप यांनी घेतलेल्या मीटिंगमध्ये खुलेआमपणे जनतेसमोर प्रश्न उपस्थित करण्यात आल्याने आज दिवसभर याच्या याच विषयावर उरुळी देवाची आणि परिसरात चर्चा चालली होती. यावर आमदार संजय जगताप यांनी सांगितले की पुणे पोलीस आयुक्त यांच्याशी चर्चा करून तात्काळ खुलेआम चाललेल्या बेकायदेशीर वेश्या व्यवसाय बंद करण्यात येईल. आमदार संजय जगताप यांनी सांगितले की आम्ही या विषयावर अतिशय गंभीर असून ग्रामस्थांना या गोष्टीमुळे प्रचंड त्रास होत असल्याने पोलिसांनी ताबडतोब हा बेकायदेशीर वेश्या व्यवसाय बंद करावा, अशा सूचना आमदार संजय जगताप यांनी यावेळी झालेल्या बैठकीमध्ये वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना फोन करून दिल्या. आता हा खुलेआम चाललेला बेकायदेशीर वेश्या व्यवसाय कधी बंद होणार याकडे ग्रामस्थांच्या नजरा लागल्यात.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.